मला चारोळी लिहायला सवड आहे. तुम्हाला चारोळी ऐकण्याची आवड आहे म्हणून मला चारोळी लिहायला सवड आहे. आवड आणि सवडीच्या संगमातूनच चारोळीचा उगम आहे. आवड आणि सवडीच्या संगमातूनच चारोळीचा उगम आहे. ऐकणारा कुणी असेल तर चारोळी सांगण्याला अर्थ आहे. ऐकणारं कुणी असेल तर चारोळी सांगण्याला अर्थ आहे. ऐकणारच कुणी नसेल तर चारोळी सांगणं हे व्यर्थ आहे. तर चारोळी सांगणं हे व्यर्थ आहे. गगनचुंबी इमारतीवर राहणारी माणसं आयुष्याची रडगाणे आजही गाऊ लागली. मी काय म्हणतोय बघा. गगनचुंबी इमारतीवर राहणारी माणसं आयुष्याची रडगाणे आजही गाऊ लागली. तीन दगडाच्या चुलीवर भाजलेल्या भाकरी गरिबांची पोरं उल्हासानं खाऊ लागली. गरिबांची पोरं उल्हासानं खाऊ लागली. माझ्या घराच्या तुटलेल्या छपरातून, माझ्या घराच्या तुटलेल्या छपरातून सूर्याची किरण सरळ आतमध्ये येत असताना मी माझ्या घराला मी माझ्या घराला खिडकी कशाला लावू? माझ्या घराच्या तुटलेल्या छपरातून सूर्याची किरण सरळ आतमध्ये येत असताना मी माझ्या घराला खिडकी कशाला लावू? एक वेळच्या भाकरीसाठी अनवाणी पायानं हिंडून फिरून रक्ताळलेल्या पायाला मी मेहंदी कशाला लावू? मी मेहंदी कशाला लावू? माझ्या घरामधल्या काळ्या मातीच्या कुंडीमध्ये लावलेला गुलाब, माझ्या घरामधल्या काळ्या मातीच्या कुंडीमध्ये लावलेला गुलाब तेव्हाच कधीतरी सुकला आहे, पण उकिरड्यावर वाढलेली तुळस मात्र अजूनही हिरवीच आहे. उकिरड्यावर वाढलेली तुळस मात्र अजूनही हिरवीच आहे. नंतरची चारोळी आहे. तुटलेली मन जोडण्याचा प्रश्न तेवढा सोपा नसतो. तुटलेली मन जोडण्याचा प्रश्न तेवढा सोपा नसतो. संसार म्हणजे वाळूमध्ये बांधलेला खोपा नसतो. संसार म्हणजे वाळूमध्ये बांधलेला खोपा नसतो. असं काहीतरी वेगळं झालं की टाळ्या वाजतात, हे की नाही? टाळ्या वाजवायसारखं बोलू का?
बऱ्याच वेळेला तुमच्यासारखी पौंगडावस्थेतील मुलं आपल्या मैत्रिणीविषयी गप्पा मारतात. तुम्ही मारता की नाही? हा, आवडलं सगळ्यांना. असंच तुमच्यासारखा एक मुलगा होता, तो नेहमी आपल्या मैत्रिणीविषयी सांगायचा आपल्या मित्रांना. तो म्हणायचा, रात्रंदिवस तो तिच्याविषयीच मारतोय गप्पा. कोणाविषयी? कोणाविषयी? मैत्रिणीविषयी. रात्रंदिवस तो तिच्याविषयीच मारतोय गप्पा. ती जेव्हा सँडल काढून फिरून उभी राहते तेव्हा म्हणतो, माफ कर, चुकलो अक्का. शेवटची एक चारोळी सांगतो. असंच एकदा मी चारोळ्या सांगत होतो, मुलांच्या संदर्भात सांगत होतो. एक मुलगा म्हणाला, सर तुम्ही आमच्याविषयी सांगताय, आमच्याच प्रेमाविषयी सांगताय, पण तुमच्या प्रेमाचं काहीतरी सांगा की. तेव्हा मी एक चारोळी तयार केली. मी कॉलेजला असताना एक मैत्रीण होती माझी. मैत्रीण अशी की मला वाटायला लागलं की ती नेहमी माझ्याकडेच बघायला लागली, ती माझ्याकडेच बघायला लागली. मी तिच्याकडे बघायचो, ती मला माझ्याकडे बघायला असं वाटायचं. त्या संदर्भात मी एक चारोळी लिहिली. तिरप्या तिच्या कटाक्षानं मी मात्र झालो खुळा. तिरप्या तिच्या कटाक्षानं मी मात्र झालो खुळा. नंतर मला उशिरा कळलं, तिचा डोळाच आहे तिरळा, तिचा डोळाच आहे तिरळा. तर मित्रांनो.